नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये 38 वर्ष नोकरी केली आणि मॅनेजमेंटचे वगैरे वर्ग घेतले. त्यातल्या काही आनंददायी प्रेरणादायी घटना आपल्यापर्यंत पोचवाव्यात म्हणून आनंदाचे ATM नावाची व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक अतिशय महत्त्वाचा असा विषय मी आपल्यापुढं मांडतो आहे. आपल्या प्रत्येकामध्ये निर्मिती क्षमता असते, सृजनशीलता असते, क्रिएटिव्हिटी असते. ही कशी वाढवायची हे मी आपल्याला थोडक्यात सांगतोय. ते ऐकलं तर तुम्ही फार फार मोठे व्हाल. मला एखादी वस्तू दिलेली आहे आणि त्याच्यात सुधारणा करा सांगितलं आहे. आपण उदाहरणच बघूया. ही मला पाण्याची बाटली आहे, ही दिली आहे आणि सांगितलं हे प्रॉडक्ट आहे, याच्यात आपल्याला सुधारणा करायच्या आहेत, तर काय करता येतील लिहा बरं. मी वर्गात सांगायचंच ट्रेनिंग घेताना. मग त्यांनी लिहिलं की याची किंमत आपण कमी करूया म्हणजे हे विकलं जाईल जास्त. वा वा, चांगलं आहे म्हणे. अजून काय, याची जाहिरात खूप करूया म्हणजे विकलं जाईल. वेगवेगळ्या ठिकाणी मंगल कार्यालय आहेत, जिथं क्लब हाऊस आहेत, जिथं पार्ट्या होतात, तिथं जाऊन संपर्क करूया, आमची बॉटल घ्या म्हणजे तिथे जास्त विक्री होईल. असं आपण लिहितो. यातले मुद्दे वाढवायचे असेल तर एक तंत्र आहे, त्याला म्हणतात लॅटरल थिंकिंग. म्हणजे दुसऱ्याकडं पाहायचं आणि त्यातनं आपल्यात बदल घडवायचे. हे लॅटरल थिंकिंगचा आपण आता याच उदाहरणातनं काय काय लाभ होऊ शकतो हे पुढं पुढं नेत बघूया. बॉटल पुढं ठेवली आहे. आता माझे मुद्दे मी मगाशी सांगितले जे लिहिले, 10 लिहिले की याची विक्री जास्त व्हावी म्हणून काय केलं आहे, पण अजून मला सुचले पाहिजेत. मग मी काय करणार, दुसरी एखादी वस्तू बघायची आहे. दुसरी वस्तू बघायला काय आता काय करावं. हां, इथं रे हा फ्लॉवर पॉट आहे ना, तो बघूया. मग काय करायचं, आधी या बॉटल आहे पुढ्यातली पहिली, त्याच्याबद्दलचे काही मुद्दे लिहायचे. तो मुद्दा म्हणजे 4 मुद्दे त्याच्याबद्दलचे आहेत. पहिला असा लिहायचा, ही दिसते कशी? मी पाहत लिहिणार, ही दिसते म्हणजे एक ट्रान्सपरंट आहे, याला गुलाबी टोक आहे, आत पाणी आहे, ही दिसते कशी लिहिलं. आता दिसते कशी झाल्यावर दुसरा अजून काय मुद्दा ह्याच्याकडेच बघत लिहायचा आहे मला, तो म्हणजे याचे लाभ काय काय होतात. ह्या बॉटलचे लाभ म्हणजे तहान भागते, हा पहिला झाला पाण्याचा. दुसरा, कुठेही नेता येते, ही सहजपणे पिशवीत नेता येते, खिशात नेता येते. तिसरा, सभास्थानी तांब्या भांड्याच्या ऐवजी या बॉटल ठेवल्या तर चांगलं दिसतात, त्या ठेवल्या म्हणजे त्याचे लाभ आहेत ते जास्तीत जास्त मी लिहिले. दिसते कशी, लाभ काय आहेत. तिसरा मुद्दा, ही कशापासून बनलेली आहे, कंटेंट्स. ह्याच्यात प्लास्टिक आहे, ह्याच्यात पाणी आहे, हा थोडा कागदासारखा याला वापर करून त्याला लेबल केलेलं आहे, ते दिसतं. हे कशापासून बनलं हे मी त्याच्यात लिहिलं, कंटेंट्स काय आहेत. आणि मग ही वस्तू पाहिल्यावर मला आठवणी काय येतात हे चौथं लिहायचं. हे सर्वसाधारण इतर वेळेला येत नाही, हे नवीन तत्व आहे. दिसते कशी, लाभ काय आहेत, कशापासून बनली आणि आठवणी काय आहेत. पाण्याच्या बाटलीकडं पाहिल्यावर आठवण काय येणार आहे? अरे पूर्वी आमच्याकडे ही बॉटलच नव्हती, मी प्रथम अमक्या ठिकाणी पाहिली समारंभात, ते मला आठवते. वा, मी ट्रेकला गेलो होतो तेव्हा माझ्या पिशवीत होती, त्याची मला आठवण झाली. म्हणजे माझ्या आठवणी लिहिल्या. सारांशानं काय केलं आपण, 4 गोष्टी त्याच्याबद्दलच्या या वस्तूच्या आधी लिहिल्या. कशापासून बनली आहे, त्याचे लाभ काय आहेत, ती दिसते कशी आणि त्याच्यापासनं निर्माण होणाऱ्या आठवणी. मग आता ह्याच्यावरनं प्रॉडक्टमध्ये अजून काय बदल करता येतील हा विचार सुरू झाला. पण अजून कल्पना हव्यात म्हणून मी काय केलं, आता फ्लॉवर पॉट बघितला इथं. ह्या फ्लॉवर पॉटबद्दल 4 मुद्द्यावर तसंच लिहून काढायचं. दिसतं कसं? अरे सुरेख दिसतात, ती फुलं दिसतात, तो फ्लॉवर पॉट आहे त्याच्यावरची नक्षी चांगलं आहे, फुलं छानपैकी दिसतात. कंटेंट्स काय आहेत? ही फुलं वेगवेगळ्या तंतूपासून बनलेली आहेत, ते आहेत, ते आहेत. लाभ काय आहेत? ही फुलं देवाला वाहिली जातात.
ही फुलं सुवास देतात. या फुलांचे मोगरे विणून महिलांच्या वेणीवर घातले जातात. कितीतरी लाभ आहे त्या फुलांचे. स्वागत समारंभाच्या वेळेला पुढ्यात ठेवलं जातं. हे सगळे लाभ लिहायचे. ते कसं बनलं लिहिलं, लाभ लिहिले. आठवणी लिहायच्या, फुलांच्या आठवणी, की मला ही फुलं एकदम अमक्या देवळात गेलो त्यावेळेला दिसली, ती अशी अशी होती. लग्न समारंभात गेलो तिथं अशी अशी होती. ह्या समारंभात गेलं की ते चाफ्याची फुलंच वाटतात, ती मी पाहिली. एक समाज कार्यकर्ता आहे तो तर एका प्लेटमध्ये अशी चाफ्याची फुलं आयोजित करून तिथं येऊन तिथल्या प्रमुख पाहुण्यांना देतो, त्याचा तो छंदच आहे. अशा कित्येक गोष्टी फुलांबद्दलच्या आठवतील. अगदी प्रेमाच्या असल्या, पहिलं फुल तिला कसं दिलं तरी ते लिहा, कारण कागद काही दुसऱ्यांना दाखवायचंच आहे असं नाही आहे. मग आता काय हे लिहून काय झालं? तुम्हाला काम काय सांगितलंय, या बॉटलमध्ये कशा सुधारणा करायच्या प्रॉडक्ट्स, आणि तुम्ही फ्लॉवर पॉट बघायला सांगताय. आता ते याला जोडायचं. तुम्ही काय म्हणलंय, फुलाला सुवास आहे ना, मग ह्या पाण्याला सुवास कसा आणता येईल? नाही आणता येणार. पाणी जर सुवासिक झालं तर लोक पिणारच नाहीत, तरी कसं आणायचं? तर हे जे वर झाकण आहे ना, या झाकणाला असा एक खोलगट भाग करून त्याच्यात सुवासिक असा बोळा ठेवायचा, तशा अर्थाचं काहीतरी, आणि तो बंद करा. म्हणजे काय जाहिरात होईल की तुम्हाला अमुक अमुक समारंभात द्यायला सुवासिक बॉटल आमच्याकडं मिळतील. वा वा वा, सुवास छानच. म्हणजे फुलाला सुवास आहे तो झाला. तुम्ही फुलाचा लाभ काय लिहिला आहे? मंदिरामध्ये तुम्ही फुलं वाहता तर त्या फुलांच्या शेजारी आम्ही बॉटलला असा आकार देऊ की त्या एका समईसारखं दिसेल, एका निरांजनासारखं दिसेल, आणि त्या बॉटल पूजेच्या वेळेला वापरतील. बघा, हा हा, विचार करा, तुमच्या घरात लग्नाचे सगळे असे विधी चाललेले आहेत, त्यावेळेला अशा आकाराच्या बॉटल तिथं दिसल्या तर लोक कौतुकानं बघतील, अरे नवीनच आहे काहीतरी. हे मला का सुचलं? मी फुलं पाहिली म्हणून सुचलं, फुलं पाहिली म्हणून. फुलं भेटीच्या वेळेला देतात, मग बॉटल भेटीच्या वेळेला द्यायला काय केलं पाहिजे? बाल दिन आहे आणि लहान मुलांना बॉटल द्यायचे, तर याच्यावर मी सुविचार लिहीन लहान मुलांचे आणि मगच ती बॉटल देईन.
लग्न समारंभात त्यांना ती मला बॉटल भेट द्यायची असेल तर मी त्याच्यावर वेगवेगळे सुविचार लिहीन लग्नाच्या ह्याचे आणि ते देईन. अरे ह्या कल्पना मला फुलं बघून सुचायला लागल्या, तोपर्यंत सुचत नव्हते. दुसऱ्याकडं बा आणि स्वतःत बदल करा हे तंत्र सुरू झालं. किती छान वाटतंय, वा वा वा. देवळात वापरता येते, सभेच्या ठिकाणी वापरता येते. त्या तिथं आम्ही काय करू, आमचा लोगो असलेलं हे ठेवू म्हणजे लोकांना दिसेल. पोडियम असतं ना, त्याच्यावर बघा लोगो लावतात, म्हणजे लोकांना हा समारंभ यांच्या संस्थेचा आहे हे जास्त बिंबवलं जातं. तर इथं पाण्याच्या बॉटल ठेवल्या, तिथं तुमचा लोगो आहे, वा, हे तिथंसुद्धा ठेवण्यात तो लाभ होतो. असा हा एक्सरसाइज पूर्ण झाला की मग आता आमच्या नवीन नवीन कल्पना सुचल्या, पण अजून मला कल्पना हव्यात. मग वस्तू बदला, मग आता हे पेन घ्या, मग या पेनचे लाभ काय आहेत, लिहिता येतं. अजून लाभ काय आहेत, शर्टला लावल्यावर असं खुलून दिसतं आहे. अजून लाभ काय आहेत, खिशातनं कुठेही नेता येतं आहे. असे जास्तीत जास्त लाभ पेनचे लिहिले. मग हे दिसतं कसं, हे अमुक अमुक रंगात मिळतात, किती रंगातले मिळतात बाजारात, हे ते लिहितो आपण. दिसतं कसं, कशापासून बनलं आहे, अमक्या अमक्या गोष्टीपासून बनलं आहे. आणि आठवणी, पेन, कॉलेजमधल्या आठवणी आल्या. मी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता त्यावेळेचं माझ्याजवळ असलेलं पेन आठवत आहे. काही पेनचा तर मी साठाच ठेवला आहे आठवणी म्हणून, त्या सगळ्या येत आहेत. मग आता त्या जोडायच्या याला, याला काय क्लिप आहे ना, मग या बॉटलला मी क्लिप लावायची इथनं, का ट्रेकला जाताना चढताना ती ठेवता येईल म्हणून इथं ठेवली आहे. सभेला जाताना ती कुठेतरी खिशात ठेवून फुगताय किंवा असं नाही तर मला पाहिजे तर क्लिप आहे त्याला, आणि बारकी बॉटल केली आहे, पेनच्या आकाराचं पाण्याचं केलं आहे. काय सभेच्या वेळेला मला एक दोन घोट तर लागतात त्यावेळेला, फार नाही, तर ते क्लिप असलेली बॉटल मी इथं ठेवीन. म्हणजे जितक्या वस्तू बघत जाल तितके तुम्हाला त्यातनं ह्या चार मुद्द्यावर लिहिलेलं आधीचं असतं ते येतं. याचा तर मी ग्रुप करायचो, या प्रत्येकानं लिहिल्यावर त्या 5 जणांचं एकत्र करायचं आणि कल्पनांचे इतके फवारेच वर यायचे, अरे एवढ्या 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 कल्पना आल्या. दुसरीकडे ह्या चार मुद्द्यावर पहा, आपल्यात बदल करायची तयारी ठेवा आणि ते करत राहा. सर्जनशीलता वाढते, क्रिएटिव्हिटी वाढते. असं नुसतंच मला सुचेल असं म्हणून थांबू नका, या तंत्राचा वापर करा, हे तंत्र लोकांच्यापर्यंत न्या, शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.